सोमवार आठ डिसेंबर दोन हजार पंचवीस. धन्यकुमारी मरियेचा निष्कलंक गर्भसंभव सोहळा. संत लूक लिखित पवित्र शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. दाविदाने गालिलात नाझरेत नावाच्या गावी एका कुमारीकडे गाब्रिएल देवदूताला पाठवले. ती दाविदाच्या घराण्यातील योसेफ नावाच्या पुरुषाला दिलेली होती आणि त्या कुमारिकेचे नाव मरिया होते. देवदूत तिच्याकडे येऊन म्हणाला, हे कृपापूर्ण स्त्रिये, नमस्कार. प्रभू तुझ्या बरोबर असो. या बोलण्याने तिच्या मनात खळबळ उडाली आणि हे अभिवादन काय असेल याचा ती विचार करू लागली. देवदूताने तिला म्हटले, मरिये, भिवू नकोस, कारण देवाची कृपा तुझ्यावर झाली आहे. पहा, तू गर्भवती होशील आणि तुला पुत्र होईल. त्याचे नाव तू येशू असे ठेव. तो थोर होईल व त्याला परमेश्वराचा पुत्र असे म्हणतील. आणि प्रभू देव त्याला त्याचा पूर्वज दावीद याचे राजासन देईल आणि तो याकोबाच्या घराण्यावर युगानुयुग राज्य करेल व त्याच्या राज्याचा अंत होणार नाही. मरियेने देवदूताला म्हटले, हे कसे होईल, कारण मला पुरुष ठाऊक नाही. देवदूताने उत्तर दिले, पवित्र आत्मा तुझ्यावर येईल आणि परमेश्वराचे सामर्थ्य तुझ्यावर छाया करेल. या कारणाने ज्याचा जन्म होईल त्याला पवित्र देवाचा पुत्र असे म्हणतील. पहा, तुझ्या नात्यातील अलीशिबा हिलाही म्हातारपणी पुत्र गर्भ राहिला आहे आणि जिला वांझ म्हणत तिला हा सहावा महिना आहे, कारण देवाला काहीच अशक्य होणार नाही. तेव्हा मरिया म्हणाली, पहा, मी प्रभूची दासी आहे, आपण सांगितल्याप्रमाणे माझ्याबाबत घडो. मग देवदूत तिच्यापासून निघून गेला. चिंतन. धन्यकुमारी मरियेचा निष्कलंक गर्भसंभव हा एक अद्भुत कृपा आहे. जेव्हा देवदूत गाब्रिएल तारणकर्त्याच्या आगमनाची बातमी आणली तेव्हा त्यांनी मरियेला इतके सन्मानपूर्वक अभिवादन का केले आहे हे आश्चर्यकारक नाही. आनंद करा, हे कृपापूर्ण मरिये, परमेश्वर तुझ्या बरोबर आहे. त्यामुळे तिचे संपूर्ण आयुष्य देवाच्या कृपेने भरून गेले. निष्कलंक गर्भसंभव ही संकल्पना आपल्या प्रत्येकासाठी देखील देवाच्या अद्भुत कृपा आहे. आपल्या जीवनात देवाचे सतत संवाद आणि आपण देखील त्याचे एक सुंदर उदाहरण आहोत. देवाकडे आपल्यासाठी तारणाऱ्याची योजना आहे, कारण आपण देवाची योजना नाकारली तरीही आपल्यावर त्याचे प्रेम थांबत नाही. त्याची कृपा आपल्यावर सतत होत असते. आपल्याला देवाची कृपा अशी प्र प्रकारे देण्यास येत आहे. प्रथम आपण देवाच्या उपस्थितीवर विश्वास ठेवला पाहिजे. तर आपल्या निष्कलंक गर्भसंभव दाणेमुळे त्यांनी परंतु आपला बाप्तिस्मा झाला तेव्हा पापांची आणि वाईट हे सर्व डाग आपल्यापासून दूर झाले आणि आपण देवाच्या द्वितीवर त्याची लेकरे बनलो. देवाची लेकरे या नात्याने आपणा आपण त्याच्यासाठी मोठा आपल्यासाठी हा एक आशीर्वाद आहे, कारण ख्रिस्तामध्ये आपण पवित्र आणि निष्कलंक आहोत. या अतिपवित्र जागेत निर्दोष आणि पवित्र जीवन जगण्यासाठी देवाने आपणाला पवित्र आत्म्याच्या सामर्थ्याने तयार केले आहे.
दुसरे, आपल्या जीवनात आपण देवाची कृपेशी सहकार्य करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. ते कसे करायचे हे धन्यकुमारी मरियेने आपणास एका उदाहरणाने दाखवण्यात दिले आहे. पवित्र मरिया देवाच्या योजनेचे एक साधन बनले. आजच्या जगात आपण देवाचे साधन बनण्याची गरज आहे. या महान विषयांवर धरून आणि जबाबदारीची जाणीव व्हावी अशा ईश्वरचरणी आपण प्रार्थना करूया.